doke chalva आणि अर्थपूर्ण मराठी शब्द ओळखा. उत्तर कमेंटमध्ये लिहा. अर्थपूर्ण शब्द बनवा. असे अक्षर दिले जाईल की त्या अक्षरापासून अर्थपूर्ण असा शब्द बनवायचा आहे आणि ओळखायचा आहे आणि कमेंटमध्ये लिहा. अक्षर आहे क नु न स, कनुनस सा, कनुनसा. याचा अर्थपूर्ण शब्द कमेंटमध्ये लिहा. क नु न सा. आता पुढील अर्थपूर्ण शब्द बनवण्यासाठी अक्षर देत आहे. य फा दा, य फा दा. याचा अर्थपूर्ण शब्द कमेंटमध्ये लिहा. दुसरा शब्द बनवा. खा दा ए हे अक्षर दिलेले आहेत. कमेंट करा उत्तर. खादा ए. पुढचा शब्द बनवा. मा आ मा अ प न, मा अ प न यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवण्यासाठी अक्षर देतोय. व न री, वनरी शब्द अर्थपूर्ण शब्द कमेंटमध्ये लिहा. पुढील अक्षर धी न म सॉरी मा बू, धी न मा बू यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. धी न मा बू.